yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. Solapur माढ्यासाठी 7 मे रोजी मतदान.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, सोलापूर.
गणेश रामचंद्र आपटे.
लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता आजपासून लागू झाली आहे. Maharashtra त एकूण 5 टप्प्यात मतदान होणार आहे. सोलापूर, माढा, बारामती, सांगली, सातारा, रत्नागिरी, लातूर, धाराशिव, रायगड, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले अशा 11 मतदारसंघात 7 मे रोजी मतदान होणार आहे. Maharashtra त लोकसभा निवडणुकीच्या मतदानाचा पहिला टप्पा 19 एप्रिलला सुरू होणार आहे. 19 एप्रिल रोजी रामटेक, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर या 5 मतदारसंघात तर 26 एप्रिल रोजी बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी अशा 8 मतदारसंघात मतदान होईल. तिसऱ्या टप्प्यात सोलापूरसह 11 मतदारसंघात तर चौथ्या टप्प्यात 13 मे रोजी नांदेड, जळगाव, रावेर, जालना, औरंगाबाद, पुणे, शिरूर, अहमदनगर, शिर्डी आणि बीड या 11 मतदारसंघात मतदान होईल. पाचवा टप्पा 20 मे रोजी असून या दिवशी धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे यासह मुंबईतील 6 मतदारसंघात अशा एकूण 13 मतदारसंघात 20 मे रोजी मतदान होणार आहे. 4 जून रोजी लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होईल. देवेंद्र फडणवीसांचा सुपडा साफ केल्याशिवाय थांबणार नाही, भाजपचा एकही खासदार निवडून येऊ देणार नाही, जरांगे पाटलांचा इशारा. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत निवडणूक आचारसंहिता लागण्यापूर्वी घेतले अनेक महत्त्वाचे निर्णय. सोलापूर आणि पंढरपूरसाठी 4 कोटींचं मिळालं अनुदान.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, सोलापूर.
85 पेक्षा जास्त वय असलेल्यांना 12D या अर्जामार्फत घरी बसून मतदान करता येणार, निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांची माहिती. सोलापूर ग्रामीणच्या स्थानिक गुन्हे शाखेनं घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला केली अटक, त्याच्याकडून 8,35,000 सोन्याचे दागिने जप्त. ड्रग्ज माफिया ललित पाटीलसह 14 जणांवर ड्रग्ज प्रकरणात 3150 पानांचं दोषारोपपत्र दाखल.
सोलापूर के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, सोलापूर. मोबाईल 9422457384.
नितीन गडकरींनी फोडला प्रचाराचा नारळ, कहो दिल से नितीन गडकरी फिरसे म्हणत प्रचारासाठी स्वतः मैदानात. राजू शेट्टी पुन्हा मातोश्रींवर पोहोचले. उद्धव ठाकरेंनी पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढण्यासंदर्भात विचारणा केल्याची माहिती. वृद्ध कलाकारांना मानधन, शासकीय निमशासकीय जागांवर मोफत चित्रीकरण, राज्य मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. Maharashtra तूनच नरेंद्र मोदींच्या सत्तेचं पतन होणार, नाना पटोले यांची प्रतिक्रिया. शाहू महाराजांना निवडणुकीला उभं करण्याचं शरद पवारांचं षडयंत्र, संजय मंडलिकांची टीका.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, सोलापूर. संपर्क योगेश हावले, मोबाईल 7709852008.
राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना करावा लागतोय अडचणींचा सामना. कुठं किलोला मिळतोय 1 रुपया तर कुठं 30 रुपये दर. छत्रपती संभाजीनगर लोकसभेसाठी शिंदे गटाकडे 2 सिक्रेट उमेदवार, सोमवारी पक्षप्रवेश, संजय शिरसाट यांचं वक्तव्य. आता स्पॉटीफायमध्ये येणार युट्यूब फीचर, ऑडिओ म्युझिकसह व्हिडिओचाही आनंद घेता येणार. शिंदे गटात गेलास तर तुझा आणि माझा संबंध संपला, उद्धव ठाकरेंशी बेईमानी करू नको, अंबादास दानवेंच्या आईची सक्त ताकीद. राज्यात आणखी एका काका पुतण्याचा संघर्ष, माढ्यातून महादेव जानकरांविरोधात पुतण्या लढवणार निवडणूक.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
अंबादास दानवे म्हणाले, चंद्रकांत खैरेंनी मला सतत डावललं. छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी मी देखील इच्छुक. महाविकास आघाडीतील जागा वाटपासंदर्भात काँग्रेस नेते शरद पवारांच्या घरी जाणार. बैठकीनंतर अंतिम जागा वाटपाचा निर्णय. राज्यातील सर्व शिक्षकांना शासनानं लागू केला ड्रेस कोड. आता शाळेमध्ये शिक्षकांना घालता येणार नाही जीन्स पॅन्ट आणि टी शर्ट. सोलापूरचे माजी जिल्हाधिकारी राजेंद्र भोसले झाले आता पुणे महापालिकेचे आयुक्त.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.